badlapuraतील प्रसिद्ध अशा माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. मोठ्या थाटामाटात वाजत गाजत बदलापूरचा राजा स्टेशन पाड्यात विराजमान झालाय. यंदाच्या वर्षी गणपती बाप्पासाठी उज्जैनच्या महाकाल मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलाय. तसंच पुढचे दहा दिवस बदलापूरकरांना जत्रेची पर्वणी मिळणार आहे. बदलापूरच्या स्टेशन पाड्यातील माघी गणेशोत्सवाचं यंदाचं हे अठ्ठावन्नावं वर्ष आहे. मूर्तिकार समीर आंबवणे यांनी बाप्पाची सुबक मूर्ती साकारली असून एनडीचे पांचाळ यांनी देखावा साकारलाय. या गणेशोत्सवानिमित्त दर दिवशी आठ ते दहा हजार भाविक बाप्पाच्या दर्शनासाठी इथं येत असतात. तसंच यानिमित्त शहरात जत्रा देखील भरते. या माघी गणेशोत्सवाच्या निमित्तानं मंडळामार्फत दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. खरं तर बदलापुरात राहणाऱ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या माघी गणेशोत्सवाचे वेध लागलेले असतात. आता पुढचे दहा दिवस या गणेशोत्सवाच्या माध्यमातून बदलापूरकरांना आनंदाची पर्वणी अनुभवता येणार आहे.
ह्या अठ्ठावन्नव्या वर्षामध्ये ह्या वर्षाचं आम्ही जी मूर्ती आहे याचं स्वरूप नवीन दिलेलं आहे आणि त्या मूर्तीचं आता ही वीस फूट मूर्ती असून ती मूर्तिकार म्हणून समीर आंबवणे आहेत आणि जी आता यांनी जे आपल्याला समोर देखावा सादर केलेला आहे ते आमच्या एन डीच्याच पांचाळ म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन थोड्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे हा डेकोरेशन आपल्याला सादर केलेला आहे. आता ह्या वर्षी आपण नाविन्य वेगळं असं केलं आहे का एक आपण सगळ्यांना स्थान देण्याचा आपण आम्ही मंडळ स्था प्रयत्न करत आहोत. आता ह्या वर्षाचं आमचं पंचवीस अठ्ठावन्न वर्ष आहे आणि हा माघी गणपती उत्सव हा बदलापूरचा राजा म्हणून प्रख्यात आहे. नारळाला पावणारा गणपती, नवसाला पावणारा गणपती म्हणून आहे. तर ह्या दर दर्शनाला लोक भाविक बरेच येत असतात. आठ ते दहा हजार लोक रोज दर्शनासाठी येत असतात. जत्रा मोठ्या स्वरूपामध्ये असते. तर कैलासवासी एकनाथ जाधव हे एक नंबरला होते, दोन नंबरला बाळा आंबवणे होते, तीन नंबरला चंद्रकांत गुरव होते, चार नंबरला बाळा चोरगे होते, पाच नंबरला वसंत देशमाने होते, सहा नंबरला अशोक काळे होते आणि अजून इतर त्यांना एक सहकार्य असे स-, सादर करत होते. आणि अशा स्वरूपाने हा मंडळ एक स्थापन झालेला होता आणि त्याचा वृक्ष एक लहान दिलं होतं, पण त्याचं स्वरूप आज आस्ती आस्ती वाढत गेलं आणि आज फार मोठं आज स्था म्हणजे मंडळ स्था झालेलं आहे.